खरंच खूप सारं प्रेम आपल्याला बघायला भेटतं आपणवरचं आणि नेहमीच आपण बघत असतो. जे आपले बैलगाडाचे अध्यक्ष आहेत संदीपभाई माली यांचेच म्हणजे नावाने हे संपूर्ण बैल वगैरे पळत असतात त्यांचीच. आणि आज राणा नाही आहे तर नक्कीच आपल्याला बघायला भेटतं बादल आणि कृष्णाच्या नाव अंगावरती मिसी अप्पा लिहिलेलं आहे. आणि या साईडला पण बघा खूप सारे नंदी आलेले आहेत. या साईडला पण आपण भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून मिसी अप्पा लिहिलेले आहे. आणि त्या साईडला पण बघू शकता 10-10 म्हणजे प्रत्येक नंदीवरती आपल्याला 10-10 नंबर बघायला भेटणार आहे. मित्रांनो या साईडला पण बघू शकता हरण्या देखील आलेला आहे आणि आज खूप सारे नंदी आलेले आहेत, त्यांचे सवंगडे आहेत. या साईडला पण एक नंदी आहे. तर बघूया कोणकोणते आणखी आपल्याला बैल बघायला भेटतात. मित्रांनो 6888 मारताना देखील आलेला आहे आणि शर्यतीसाठी सज्ज आहे. मस्त सावलीमध्ये बांधून ठेवलेलं आहे त्याला. आणि बरेचसे असे नंदी आलेले आहेत, त्यांना सर्व बघू शकता गट केले, सेमी पास केले, म्हणजे नक्कीच गुलालाचा मानकरी असणार आपला हा नंदी. मित्रांनो आपण भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून त्याच्या पाठीवरती बघा, सोन्याच्या पाठीवरती.